बदलापूरमधल्या शेकडो तरुणांनी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. कथोरे यांच्या बेलवलीतल्या जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. महत्त्वाचे म्हणजे मुलांचे पालक सुद्धा या पक्षप्रवेशावेळी उपस्थित होते. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या प्रेरणेने आणि मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांची कार्यशैली लक्षात घेऊन या तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये रुपेश जाधव याची प्रभाग क्रमांक चौदाच्या युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर यज्ञेश शेनॉय याची युवा मोर्चा उपअध्यक्षपदी निवड करण्यात आली. सूरज जाधव आणि सुशांत रे यांची युवा मोर्चा चिटणीसपदी निवड करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक किरण भोईर, कृष्णा शिंदे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नवनिर्वाचित सदस्य आणि त्यांचे पालक उपस्थित होते.
तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, पण आपल्या स्वतःचं पहिल्यांदा घर सांभाळलं पाहिजे. घर सांभाळल्यानंतर आपल्या शहरावर लक्ष दिलं पाहिजे, वॉर्डात लक्ष दिलं पाहिजे आणि मग देशाचा विचार केला पाहिजे. तरुण मुलं ज्या वेळेला राजकारणात येतात त्या टायमाला खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही मजबूत आणि चांगल्या प्रकारची कामं करणारी दिशा मिळेल असा मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि या तरुणांचं स्वागत करताना मला किरण भोईर आमचे माजी नगरसेवक जे आहेत त्यांचंही कौतुक असंच करायला संधी मिळते, कारण तरुण असताना त्यांनी प्रवेश केला आणि त्यांनी ह्या मुलांना परत त्यांच्यावर संस्कार घडवलेत. याचा अर्थ तरुणांना जर घेतले तर नक्कीच दिशा बदलते आणि त्याचं हे उदाहरण आहे. या तरुण मुलांनी आईवडिलांची परवानगी घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे, त्यांचं मनापासून स्वागत करतो.
मला खूप वर्षापासून आवड होती. मी लहानपणापासून आपले आपले जे प्रधानमंत्री आहेत मोदीजी यांचे कार्य बघतच असतो आणि आपल्या बदलापूर शहरात जसं किसन कथोरे साहेब आहे आपले आणि किरणदादा आहेत, त्यांच्या त्यांच्यामध्ये आपण त्यांचे कार्य बघून आपण नेहमीच बघत असतो. त्यासाठी मला पक्षामध्ये यायची आवड आवड नेहमी होती. त्यासाठी आज मी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यासोबत माझे जे मित्र आहेत आणि माझ्या आईबाबाचे सह सहभागीने मी आज हा प्रवेश घेतलेला आहे.